रुक्मिणी स्वयंवर प्रसंग दुसरा. श्रीकृष्णासी शरीर संबंध, हा तव बोलची अबद्ध. वडीलपणे घेतला छंद, बुद्धिमंद म्हातारा. कृष्णासी सोयरीक नये कामा, हे काय कळले नाही तुम्हा. सखा मारिला अहं मामा, तो काय आम्हा धड होईल. एक म्हणती नंदाचा, एक म्हणती वसुदेवाचा. ठाव नाही बापाचा, अकोळी साचा श्रीकृष्ण. मुळीचा नाही जन्मपत्र, कवन जाणे कुळ गोत्र. कृष्ण नव्हे जी स्वतंत्र, भक्त परतंत्र सदाचा. कर्म पाहता परद्वारी, गोरसाची करी चोरी. धरिता न धरवे निर्धारी, चोरटा हरी चित्ताचा. गाई पाठी धावता, पळू शिकला तो तत्वता. काळ यवना पुढे पळता, झाला रक्षिता मुचुकुंद. कृष्ण नव्हे वीर गाढा, पळाला जरासंधा पुढा. भेने समुद्राचिया आगडा, माझी दुर्ग वसविले. केशिया मारिला तटू, बैल मारिला अरिष्टू. इतकियासाठी वीर बाठू, केवी सुभटू म्हणावा. मारिले वत्सासुर वासरू, बकासूर ते पाखरू. किरडू मारिले अघासुरू, इतुकीनी वीर केवी होय. कृष्णासी उघड नाही वर्तने, सदा संसारी लपणे. त्याची मी जाणे विंदाने, लपती स्थाने ती ऐका. चढे वैकुंठीचे पहाडी, क्षीरसागरी देतसे बुडी. शेषची फणे दडी, मिशी निद्रेचे निराही. विघ्न देखोनिया थोर, होय मत्स्य की सूकर, नातरी पाठी करोनी निबर, रूप धरी कमठाचे. दैत्य देखोनिया भारी, खांबा माझी गुरगुरी, बळे काढिलिया बाहेरी, नरसिंह होऊन ठेला. दैत्य देखोनिया सबळ, जाहला भिकारी केवळ, बळीने केला द्वारपाळ, गळा बांधोनी द्वारासी. सवेची खुजटपण सांडिले, रूप अनेकची मांडिले, दैत्य फळकट काढिले, मजूर जाहले मायेचे. राखिता इंद्राची गाय, दैत्ये मारिली माय, रडे ये my my सांगू काय तयाची. थोर मांडिले साकडे, तैसी मेळविली माकडे, आताची पहा रोकडी, गोवळ्या पुढे नाचतसे. कृष्णाची अनिक कहाणी, तो श्री जाहला मोहिनी, सुरा असुरा ठकवुनी, महादेव मोहिला. शेखी जाहला म्हाळसा, वास केला त्या निवासा, त्याचे निधर्मे राहू कैसा, रविचंद्रासी लागला. कृष्णासी नाही रूपगुण, न देखो एक देशी स्थान, तयासी कैचे सिंहासन, वृत्ती शून्य वर्ततसे. कृष्णासी नाही देहाभिमान, कदा नेने मानापमान, तयाचे गाठी कैचे धन, बाजीचे पान खातसे. कृष्णाचा भाव एक, नव्हे स्त्री पुरुष ना नपुंसक. पाहता निश्चयो एक नव्हे निष्टंक निर्धारी. जयासी माया दोन पाही, दोघी वर्तती दोन ठाई. एक देही एक विदेही देवकी यशोदा. एकी स्वबोध उपजविती, दुजी वाढवी विषय प्रीती. दोघी सांडुनी तळमळती धर्मा प्रती धाविन्नला. उच्छिष्ट काढी धर्मा घरी, ब्राह्मणाची भीड थोरी. लाथ हानीतली उरावरी, ते पद मिरवी निलाजरा. तया कृष्णासी सोयरीक करणी, तेची आम्हा विटंबवाणे. सदा संसारी लपणे, लाजिरवाणे लोकांत. तयासी द्यावे जी भावंड, तै आमुचे काळे तोंड. या बोलासी म्हणाल पाखंड, तरी ज्ञाते उदंड तुम्हापाशी. कृष्ण अतीत वाचा, तेथे वाग्निश्चयो घडे कैचा. शब्द निश्चयो नव्हे साचा, सत्यवाचा ही माझी. बोला भाके जो सापडे, तयासी वाग्निश्चयो घडे. हे तव अवघेची कुडे, जाणता वेड का होता. कुळकर्माचा अंतू, आपणा सकट सकळांचा घातू. करणे असेल जीवा अंतू, तरी कृष्णनाथू वरावा. जैसे निजतत्व निर्मळ, तैसा राया राहे निश्चळ. कुळाभिमानी सबळ, देह संबंध मी जाणे. जन्म कर्म कुळगोत्र, उंच नीच वर्ण विचित्र. कर्माचे जे कर्मतंत्र, जाणता स्वतंत्र मी एकू.
शरीर संबंधाचे कारण घटित आहे मज अधीन. प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण माझे निजान होतसे. वचन ऐका प्रबळ चैद्य देशी भूपाळ. महाअभिमानी शिशुपाळ सोयरा केवळ तो आम्हा. शरीर संबंधाचे घटित तयाशीच आहे निश्चित. तुम्ही बैसले ती पंडित उचितानुचित विचारा. कर्मकांडीचे वेद पाठक बोलावणी ज्योतिषी गणक. वाग्निश्चयाचे वाग्जाळिक शास्त्रे शाब्दिक सोडिली. मेळा पाचा पंचकांचा शब्द निश्चयो तेने साचा. साभिमान गरजे वाचा सोयरा आमुचा शिशुपाळ. रुक्मिणी काया मने वाचा निश्चय केला श्रीकृष्णाचा. बाहेर वाग्निश्चय शब्दाचा शिशुपाळासी रुक्मिया. लग्नपत्रिका पाहता डोळा एक नाडी जी शिशुपाळा. कृष्ण नेईल भीमक बाळा यासी अवकळावरील. वर शिशुपाळा ऐकता दचकली ते राजदुहिता. जैसा सिद्धासी सिद्ध लाभ होता उठे अवचिता अंतराय. कवन उपासू गे देवता कवन कवना जावे तीर्था. कवन नवस नवसू आता कृष्णनाथ प्राप्तीसी. जैसा सद्बुद्धी आड काम क्रोधू का विवेका आड गर्व मधू. स्वधर्मा आड आळस सिंधू तैसा बंधू रुक्मिया.
जैसा सविवेक वैरागी, विघ्ने जिनुनी जाय वेगी, तैसा प्रसंग कृष्णा लागी, करीन स्वांगी मी देखा. कृष्ण प्राप्तीचा विचारू, तेथे करू नये दुजियाचा संचारू. वृत्ती करावी तदाकारू, धैर्य बळे आपुलेनी. गुज सांगू माये पाशी, परी साध्य नव्हे तियेशी. रडून घेल मोहेसी, मिठी लोभेसी घालुनी. माझिया आशेचिया साजनी, दीन तृष्णेच्या ब्राह्मणी, मिळतील सद्वासना सुवासिनी, मज वेढून घेतील. तिने होईल थोर शब्दू, ऐकेल अभिमानिया बंधू. कृष्ण प्राप्तीसी अवरोधू, सबळ क्रोधू उपजेल. ऐसे विचारुनी जाण, निज भावाचा ब्राह्मण, आप्त पाचारिला सज्ञान, अतिगहन विवेकी. कृष्ण प्राप्तीचा सद्भावो, या लागी तो सुदेवो. कृष्ण प्राप्तीसी धाडिला पहावो, निज पत्रिका देवोनी. साता श्लोकांची व्युत्पत्ती, उपाव भाव आर्त कीर्ती, विवेक निश्चयो निज भक्ती, कृष्णासी विनंती पाठविली. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे द्वितीय प्रसंगः.